नमस्कार मित्रांनो, काल netflixवरती एक मी चित्रपट बघितला आणि त्या चित्रपटाबद्दल आपल्याशी चर्चा करावी असं मला मनापासून वाटलं आणि म्हणून आज मी तुमच्या भेटीला आलेलो आहे. चित्रपटाचं नाव आहे, तसं चित्रपट हा खूप गाजलेला आहे आणि या चित्रपटाला कान फेस्टिवल जे असतं हे जगामध्ये अतिशय नावाजलेलं आणि महत्त्वाचं असं फेस्टिवल असतं. यामध्ये सामाजिक जाणीवा असलेले अनेक चित्रपट सादर केले जातात आणि या चित्रपटाचं कौतुक या फेस्टि फेस्टिवलमध्ये सातत्याने नेहमी होत आलेलं आहे. आणि अशा या फेस्टिवलमध्ये या चित्रपटाला, म्हणजे ज्या चित्रपटाबद्दल मी आज तुमच्याशी बोलतो आहे, त्या चित्रपटाला नऊ मिनटाचं स्टँडिंग ओवेशन मिळालं. आता हे स्टँडिंग ओवेशन काय आहे? तर स्टँडिंग ओवेशनमध्ये चित्रपट संपल्यानंतर लोक उभा राहतात आणि लोक टाळ्या वाजवून त्या चित्रपटाचं कौतुक करतात, याला स्टँडिंग ओवेशन असं म्हटले जातं. मित्रांनो, या चित्रपटाचं नाव आहे homebound आणि या चित्रपटाला कान फेस्टिवलमध्ये स्टँडिंग ओवेशन मिळालं आणि लोकांनी त्याचं भरभरून या चित्रपटाचं कौतुक केलं. आणि हा चित्रपट भारतीय समाजव्यवस्थेचं आणि आता अलीकडे जे काही चित्र निर्माण झालेलं आहे या संदर्भामध्ये एक मोठं भाकीत करतं किंवा एक जे काही विदारक चित्र आहे ते जगाच्या समोर घेऊन येतं आणि म्हणून या चित्रपटाचं महत्त्व खूप जास्त आहे असं मला वाटतं. या चित्रपटाचं नाव आहे homebound. आता homebound म्हणजे काय? तर homebound म्हणजे प्रत्येकाला घराची एक ओढ असते आणि माणूस आपल्या पोटापाण्यासाठी जगभर फिरत असतो. तर त्या माणसाला, तो जो माणूस आहे तो रोजगारासाठी, उदरनिर्वाहासाठी जो काही बाहेर गेलेला असतो, तर बाहेर जाणं आणि घरी येणं येणं याचा जो काही त्याचा प्रवास असतो, हा प्रवास म्हणजे homebound या चित्रपटामध्ये <clears throat> आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, या चित्रपटामध्ये जी परिस्थिती दाखवली आहे त्या परिस्थितीबद्दल चिंता व्यक्त करणं किंवा ती परिस्थिती किती भयावह आहे हे समजून घेणं कुठल्याही संवेदनशील माणसाचं कर्तव्य आहे असं मी मानतो. याचं कारण असं आहे की अनडिक्लेअर जे काही आपला हिंदू राष्ट्र आहे, म्हणजे आता हिंदू राष्ट्र तसं डिक्लेअर नाही आहे, परंतु त्या पद्धतीचं वातावरण संपूर्ण भारतामध्ये आपल्याला दिसतं. म्हणून त्याला आपण असं म्हणू शकतो की अनडिक्लेअर्ड, डिक्लेअर नाही, पण सत्ता साधारणतः दोन हजार चौदापासून तर आतापर्यंत दोन हजार पंचवीस म्हणजे या दरम्यान हिंदू आयडिओलॉजी मानणारा जो पक्ष आहे त्या पक्षाची सत्ता आहे आणि त्यामुळे साहजिकच विविध माध्यमातून हिंदू, मुस्लिम आणि दलित, उच्चवर्णीय अशा पद्धतीची जी काय एक हिंदू धर्माची आयडिओलॉजी आहे, ज्यामध्ये चातुर्वर्ण्य आहे, जातीव्यवस्थेचं समर्थन आहे, तर ही आयडिओलॉजी लोकांच्या मनामध्ये खोलवर गेलेली दिसते. आणि म्हणून कधी नव्हे ते आता अलीकडच्या काळामध्ये हे चित्र जास्त वेगाने किंवा स्पष्टपणे दिसत आहे. एक तर जाती व्यवस्था आणि एक हिंदू मुस्लिम यामध्ये असलेला भेद, आणि याच भेदावरती प्रकाश टाकण्याचं काम homebound या चित्रपटामध्ये केलेलं आहे. आता homebound या चित्रपटाची कथा जी आहे ती सरळ आहे. म्हणजे चंदन आणि सोहेब हे दोन मित्र आहेत. चंदन हा दलित आहे आणि सोहेब हा मुस्लिम आहे आणि त्यांचं जात धर्माच्या पलीकडे एक चांगलं प्रेमाचं, आपुलकीचं नातं आहे. आणि यामध्ये जी काही आपलेपणा आहे, प्रेम आहे, त्याच्या पाठीमागे कुठेतरी एक समान धागा आहे. तो समान धागा आहे की चंदन जो आहे तो जातीव्यवस्थेच्या चरख्यामध्ये त्याची पिळवणूक होते आणि त्यामुळे ते जे चटके आहे तो सहन करतोय, तो एक व्हिक्टीम आहे. त्याचबरोबर जो सोहीब जो आहे, सोहीब हा मुस्लिम असल्यामुळे त्याला जातीचे नाही पण धर्माच्या नावाने त्याला खूप काही सहन करावं लागतं, त्यामुळे तोही तसा व्हिक्टीम आहे. आणि हे दोन व्हिक्टीम माणसं यांचं कौटुंबिक जीवन कसं असतं हे सगळं या चित्रपटामध्ये आपल्याला दिसतं. आणि <clears throat> गावामध्ये आता बघा इंटरनेटचा जमाना आहे, जग खूप जवळ आलं आणि विज्ञानाने खूप प्रगती केली असं सगळं आपण म्हणत असलो तरीही या देशातला जातीवाद, या देशातला धर्मवाद काही कमी झालेला नाही आहे आणि तो आणखी या माध्यमातून जास्त फोफावतो आहे अशा पद्धतीचं एक चित्र दिसतं आहे आणि ते या चित्रपटामध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. <clears throat> आता यामध्ये मग हे दोन जण जे आहेत, दोन मित्र जे आहेत, एक तर त्यांना नोकरी नोकरीसाठी त्यांना दोघंही पोलीससाठी पोलीसमध्ये भरती होण्यासाठी प्रयत्न करतात. आपल्याला माहीत आहे की जागा असतात शंभर आणि लोकं येतात एक लाख, म्हणजे बेरोजगारी किती उ उंच थराला पोचलेली याचं चित्रणही या चित्रपटाच्या सुरुवातीला दिसतं. आणि जागा काही हजार असतात पण लाखो मुलं या <clears throat> police भरतीसाठी येतात. प्रत्येकाचं एक वेगळं ॲस्पिरेशन, एक महत्त्वाकांक्षा किंवा एक इच्छा आकांक्षा असते. आणि चंदनला वाटत असतं की मी पोलीस म्हणजे साहेब होईल आणि साहेब झाल्यानंतर मला जातीयतेचे चटके कमी भोगावे लागतील, यामुळे आपण पोलीस झालं पाहिजे, आपल्याकडे एक ऑथॉरिटी पॉवर जो असतो, एक अधिकार आपल्याकडे येईल, ही त्याची भावना असते. आणि सोहेबला वाटत असतं की आपण जर पोलीस झालो तर आपल्याला धर्माच्या नावाने जे काही सहन करावं लागतं की तुम्ही या देशाचे नागरिकच नाहीत अशा पद्धतीचं जे एक लोकं म्हटलात ते आपल्याला कमी करून स्वाभिमानाने जगता येईल. म्हणजे डिग्निटी जी आहे ना, डिग्निटीचा मुद्दा इथे खूप चांगल्या पद्धतीने मांडलेला आहे. सोहेबला लोकं म्हणत असतात की तू दुबईला जा, दुबईला जाऊन तू तिकडे राहा, अशा पद्धतीचं एक बोललं जातं. पण सोहेब ही गोष्ट ॲक्सेप्ट करत नाही. त्या एकूणच या चित्रपटातले जे प्रसंग आहेत ते अतिशय प्रभावीपणे मांडलेत असं दिसतं. त्यात काही प्रसंग जे आहेत, जसं सोहेब त्याचे वडील त्याचं पायाचं ऑपरेशन करायचं असतं त्यांच्या पायाचं, आणि त्यामुळे त्याला पैसा हवा असतो आणि त्यासाठी तो एका ठिकाणी चपराशी पिवनची नोकरी धरतो आणि तिथे मात्र त्याचं शिक्षण बारावी असल्यामुळे त्याला तो चांगला सेल्समॅन असूनसुद्धा त्याला त्या पदावरती काम करता येत नाही. पण शेवटी सगळे कायदे बाजूला ठेवून तो जेव्हा परमिशन न घेता काही प्रोडक्ट विकून देतो त्यावेळेस त्यांना कळतं की याची क्षमता खूप चा मोठी आहे आणि याला आपण एक सेल्समॅन म्हणून आपण याला कामावर घ्यायला पाहिजे. इथे हा मुद्दा आहे, म्हणजे आरक्षणाने असं म्हणतात की काही लोकांना फक्त आरक्षणाच्या लाभामुळं संधी मिळते, त्यांची लायकी नसते. इथे उलट आहे, इथे लायकी असते पण त्यांना संधी मिळत नाही आहे. आता हे दाखवण्याचा प्रयत्न मला वाटतं या प्रसंगातून जास्त स्पष्ट दिसतो. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस तो एक चांगला सेल्समॅन असतो आणि त्याला पार्टीसाठी बोलवलं जातं कंपनीच्या माध्यमातून, त्या पार्टीमध्ये तिथे इंडिया पाकिस्तानची मॅच चाललेली असते स्क्रीनवरती आणि ते मॅच बघत असतात आणि सेलिब्रेट करत असतात. अशा वेळी पाकिस्तान हारतो त्यावेळेस इंडिया जिंकतो, त्यावेळेस ते सगळं त्याच्याकडे बघतायत. त्याला वाटतं त्यांना वाटतं की याच्या काय प्रतिक्रिया असतील. म्हणजे थोडक्यात ही एक समाजाची मानसिकता झाली की एखादा मुस्लिम असेल तर तो पाकिस्तानी किंवा पाकिस्तानच्या समर्थनार्थ बोलणारा अशा पद्धतीचाच असतो, असं अशी एक मानसिकता ही या प्रसंगाच्या माध्यमातून दाखवली, पण तो चिडतो कारण तो, आणि खरं पाहिलं तर हे जे काय विष विशेष म्हणू शकतो आपण याला, विष हे जे काय राजकीय लोकांनी पसरलेलं आहे की मुस्लिम म्हणजे देशाशी एकनिष्ठ नसतात, हे अतिशय वाईट आहे. आणि या देशामधला मुसलमान जो आहे तो अतिशय राष्ट्रनिष्ठ आहे, प्रामाणिक आहे, चांगला आहे. हे असूनसुद्धा त्यांच्या वाट्याला अतिशय वाईट प्रकारची वागणूक येते, हे या प्रसंगातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो खरंच प्रभावीपणे जाणवतो आपल्याला बघताना. त्याबरोबर या चित्रपटामध्ये एक गोष्ट मला आवडली, ती म्हणजे की पहिल्यांदा म्हणजे चित्रपटाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा बौद्धांचा विवाह कशा पद्धतीने होतो हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामध्ये भंते आणि खास करून महाराष्ट्राच्या घराघरामध्ये किंवा महाराष्ट्रातला जो बौद्ध समाज आहे तो कशा पद्धतीने विवाह करतो ते चित्रण या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याबद्दल दिग्दर्शकाचे आणि प्रोड्युसरचे खरं पाहिलं तर मी मनापासून कौतुक करतो. दुसरी गोष्ट अशी आहे की या चित्रपटामध्ये जो कोविडचा कालखंड आहे, पेंडॅमिक ज्याला म्हणतो आपण, तो त्या कालखंडाचं एक चित्रण आलेलं आहे आणि त्या कंपनी बंद होते आणि शेवटी त्यांना चालत जावं लागतं. आता हे अंतर काही कमी नसतं, म्हणजे इतकं मोठं बाराशे किलोमीटर चालत जाणं ही काही खायची गोष्ट नाही आहे. पण ती चालता चालता ते अंतर कापता कापता मध्येच चंदन आजारी पडतो, त्याला कोविडची लागण होते आणि त्यातच त्याचा मृत्यू होतो. तर या सगळ्या गोष्टी या या चित्रपटामध्ये दाखवल्या आहेत. आणि दाखवताना त्यांनी कुठेही असं सिनेमॅटिक लिबर्टी किंवा काहीतरी चित्रपटामध्ये अवाजवी असतं किंवा न पटणारं असतं अशा पद्धतीचं कुठलंही त्याच्यामध्ये त्यांनी दाखवलेलं नाही आहे. जे काय आहे ते असं वाटतं की आपण ही डॉक्युमेंटरी फिल्म पाहत आहोत, तर अशा पद्धतीने या चित्रपटात मांडलेलं आहे. आणि आंबेडकरी जो काही विचार आहे तो सातत्याने या चित्रपटामध्ये प्रति प्रतिकाच्या माध्यमातून, प्रतिमाच्या माध्यमातून दिसत राहतो. आणि मला वाटतं की ह्या काही दोन तीन दश दोन दशकामध्ये या चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत, सकारात्मक गोष्टी घडलेल्या आहेत की आंबेडकरी विचार हा प्रतिभावंत काही जे काही दिग्दर्शक आहेत ते वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करतायत आणि तो विचार चित्रपटामध्ये आल्यामुळे तो जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तर ही एक आपण अपेक्षा ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने हा चित्रपट जो आहे अतिशय चांगला चित्रपट आहे आणि हा चित्रपट मला वाटतं की प्रत्येकाने पाहिला पाहिजे. एकवीस तारखेपासूनच हा नेटफ्लिक्सवरती आलेला आहे आणि का मला वाटतं कालच तो चित्रपट नेटफ्लिक्सवरती आला आणि मी पाहिला आणि हा चित्रपट पाहिल्यानंतर मला असं वाटलं की याबद्दल आपण बोलायला पाहिजे, कारण हा सामाजिक विषय आहे आणि कलाकृती तर ती आहेच, पण त्याबरोबर जे काही वातावरण चाललेलं आहे ते वातावरण आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून हा चित्रपट आपण निश्चितपणे पाहिला पाहिजे. या हा चित्रपट दिग्ज दिग्दर्शित केला आहे नीरज घायवान आणि धर्मा प्रोडक्शन आणि धर्मा प्रोडक्शनने हा चित्रपट काढलेला आहे. आणि दोन हजार वीसमध्ये न्यूयॉर्कमध्ये एक बशरत पीर ना यांनी एक आर्टिकल लिहिलं होतं. या आर्टिकलवरून प्रेरणा घेऊन हा चित्रपट काढलेला आहे. या चित्रपटामध्ये ईशांत खट्टर, विश विशाल जेत जेतवा आणि जान्हवी कपूर यांच्या भूमिका आहेत आणि सुंदर भूमिका केल्या आहेत तिघांनी. कुठेही अतिशयोक्ती नाही किंवा असं वाटत नाही की अभिनय करतात, असं वाटतं की ते ते जीवन जगत आहेत किंवा आपण ते कॅरेक्टर त्या गावामध्ये आपण बघतो आहोत असं वाटतं. मित्रांनो, हा चित्रपट तुम्ही सगळ्यांनी एकदा पाहायलाच पाहिजे असं मला वाटतं. आपण पुन्हा भेटूया वेगवेगळ्या विषयाला घेऊन. आजचा हा चित्रपटाचा विषय तुम्हाला कसा वाटला निश्चितपणे मला तुम्ही सांगा आणि आपण या चित्रपटाच्या माध्यमातून काही गोष्टी आपण चर्चा केली पाहिजे, काही गोष्टीबद्दल आपण बोललं पाहिजे. एवढं मी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.